महाराष्ट्राला आणि सगळ्यांनी दम असेल रोखून दावा. आवाज. लढेंगे, जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आई राजा, आई राजा, जय जिजाऊ. धन्यवाद.
मोबाईल मध्ये कसं क्लिअर दिसतं.
धन्यवाद, आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आता पुन्हा एकदा तेच पुन्हा एकदा सांगण्याची वेळ आली आहे की मागं जी गर्दी उभा आहे, आम्ही वारंवार तेच सांगत आहोत आपल्याला की मागची गर्दी पुढे या. चला बसलेले पुन्हा एकदा एवढा वारंवार एकच सूचना द्यायला नका. गाडी मागे बसलेले चला दादा पुढे पुढे बसा ना. स्टेजच्या मागं कार्यक्रमाला आल्यावर मागं बसतो का पुढे? मग पुढे या मागं बसलेले चला लवकर हो. तिघ जण तुम्ही त्या पलीकडच्या सगळ्या पोरांना घेऊन या. झाडाखाली बुडक्यात बसलेले पायवर करून चला दादा पुढं. सगळे मित्र चला पुढं. चला दादा, चला चला चला. बसू नका मागे. आपण बसायला नाही आलो, आपण विचार ऐकायला आलो. चला पुढे चला, मागे कुणी बसणार नाही. हो साहेब, ते बसले ते झोपलेले त्यांना पाठवा पुढं. चला बाया पुढं, चला लवकर, चला लवकर, त्यांना पाठवा पुढं. मागे कोणी बसू नका. मनोज दादा जरांगे पाटील यांचं थोड्याच वेळात महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती या पारंपरिक दसरा मेळाव्याच्या निमित्ताने आगमन होत आहे आणि आपण सगळेजण आम्ही जन्मलो मातीत होणार का माती, खापराच्या दिव्यामध्ये कधी पेटणार वाती. आपण सगळे शेतकरी आहोत आणि शेतकरी आहोत, एवढं मोठं संकट आपल्यावरती कोसळलेलं आहे. साध्या पद्धतीने हा दसरा मेळावा होतोय. गडाचे महंत गुरुवर्य महंत शिवाजी महाराज बाबांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आपण सगळ्यांनी, कारण एवढी अथक परिश्रम मेहनत घेऊन हा दसरा मेळावा साध्या.
पद्धतीनं आणि हा मेळावा होतोय. शेतकरी बांधव देखील स्वतःचं दुःख बाजूला सारून एकमेकांचं दुःख वाटून घेण्यासाठी आपण आलो आहोत. बरोबर आहे की नाही? मनोजदादांचे विचार ऐकायचे आहेत का? हात वर करा. बघा, दाखवा कॅमेऱ्यामध्ये, दाखवा कॅमेरे तिकडे फिरवा पब्लिक कडे, बघू द्या, कळू द्या. एवढं संकट कोसळलेलं असताना देखील मनोजदादा जरांगे पाटलांचे विचार ऐकण्यासाठी एवढा जनसागर उसळलेला आहे. प्रचंड टाळ्यांचा गजर करायचा आहे. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, नगद नारायण महाराज की. ही नगद नारायणाची शक्ती आहे. या पुण्य पावन भूमीमध्ये दाखल झालेल्या लाखो समाज बांधवांचं या ठिकाणी आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत. या ठिकाणी आपण बघतोय काही बांधव आहेत, एक मराठा लाख मराठा सुद्धा घोषणा देत आहेत. देऊया की माईक वरूनच. एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो. संत गुरु महात्मा नारायण महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की, लढेंगे जीतेंगे. धन्यवाद, धन्यवाद. शाहिरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावरती हा पारंपरिक दसरा मेळावा अत्यंत साधेपणाने होतोय. पण जेव्हा बातमी आली मराठ्यांचा ठाण्यावर छत्रपती संभाजीनगरहून स्वतः आजारी असताना देखील मायबाप जनतेचं सुख दुःख वाटून घेण्यासाठी आणि शेतकऱ्यांचा मनोबल वाढविण्यासाठी थोड्याच वेळात महाराष्ट्राची धाकटी पंढरी नारायणगडावरती दादा येत आहेत, म्हणून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. दादांच्या स्वागतासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, नगद नारायण महाराज की. यानंतर शिवशाहीर संतोषजी साळुंके साहेब. अरे ते महिला भगिनींच्या पुढे बसलेले आपण कोण आहेत, कोण आहेत आपण सगळे?
बघू शकता.
अरे तुफानातले दिवे गाणं गाजतंय ना, ऐक की नाही? शायरांना सांगायचं का गाणं म्हणायचं? पण उभा राहून आनंदही व्यक्त करावा लागेल. शेतकरी आहोत, शेतकरी आहोत. आपला थोडं थोडं मागे मागे सरका, म्हणजे एकमेकांना स्पर्श होणार नाही. थोडं थोडं मागे सरका, दोन व्यक्तीमध्ये अंतर सोडा, म्हणजे आनंद नाचताना त्या ठिकाणी काही टेन्शन. थोडं थोडं दोन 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 फूट मागे सरका, थोडं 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 अंतर सोडा, 2 फूट अंतर मध्ये करा. दोन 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 फुटाचं अंतर सोडा. चला, तुफानातले दिवस ना सगळे, मग सरका 2-2 मिनिटं, दोन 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 पाऊल मागे सरका सगळे, दोन दोन पाऊल अंतर सोडा. शाहीर गाणं असं झालं पाहिजे, नारायणगड नाव निघाला पाहिजे आनंदाने. शक्ती जोरदार. आम्हाला कोणी काय शाहीर तुफानातले दिवे आम्ही हो शाहीर सुरू.
तुफान वारा पाऊस धारा, तुफान वारा पाऊस धारा, मुळीना भाशिवे. अरे आमचा मराठवाडा शेकडो वर्ष या ठिकाणी सुलतानांची सत्ता होती, ती सुलतानी आम्ही उलथून लावली. एक मिनिट,
एकदा हात वर करा शाहिरांसाठी, जोरदार टाळ्या शाहिरांसाठी. वा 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 वा, कसं दिसतंय चित्र. आता माझी विनंती आहे तुम्हाला, नाचायचंय ना, आनंद घ्यायचा ना, मग तुम्हाला शपथ आहे प्रत्येकाला दोन दोन पावलं मागे सरका, दोन दोन पावलं सगळे मागच्या अगोदर सरका, मागे थोडं थोडं. दिसू द्या मराठ्याची ताकद, दिसू द्या नगदनारायण महाराजांच्या भाविक भक्तांची ताकद.
टाळ्या वाजून नाचतो.
दोन दोन पावलं मागे सरका, दोन दोन पावलं मागे सरका सगळे, कारण नाचताना पोरं पडली नाही पाहिजे पायात पायातून. सरका मागे थोडं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
शेकडो वर्ष इथं सुलतानांची सत्ता होती, आदिलशाही होती, मुघलशाही होती, निजामशाही होती, परंतु या मराठवाड्याचं नाव सुलतानवाडा झालं नाही, मोघलवाडा झालं नाही, आदिलवाडा झालं नाही, किंवा आसमानीचं असो, ते झेलण्याची ताकद आमच्या मनगटांमध्ये आहे. आणि आता तर आम्हाला आमचा नेता भेटलाय, शिवाजी महाराजांच्या वाटेवरती चालणारा शिवरायांचा मावळा म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील. आमचं दुःख जाणणारा आमचा नेता आम्हाला भेटलाय. आमच्यासाठी सरकारची मुळीना भाशिवे.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही,
तुफानातले दिवे, दिवे आम्ही तुफानातले दिवे.
तुफानातले हे तुफान वारा पाऊस धारा, तुफान वारा पाऊस धारा मुळी नामासी वे, तुफान वारा पाऊस धारा मुळी नामासी वे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे,
तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे.
वा. हल्ल्यावरती होती हल्ले आमचे अभंग बाले किल्ले,
अभंग बाले किल्ले, आमचे अभंग बाले किल्ले.
असाच ताठर माथा आमचा, असाच ताठर माथा आमचा, सरान खाली लवे, सरान खाली लवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे,
तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे.
वा. आय विचार दुबळा वारा, निर्दयतेने करीतो मारा,
निर्दयतेने करीतो मारा, करतो मारा.
निर्दयतेने आय विचार दुबळा वारा, निर्दयतेने करीतो मारा,
निर्दयतेने करतो मारा, निर्दयतेने करतो मारा.
या वाऱ्याने मावळणारी, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे,
तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे,
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
काळ्या धरणीवरचे काळे, काळाने विणलेले जाळे,
काळाने भिनलेले जाळे, काळाने भिनलेले जाळे,
काळ्या धरणीवरचे काळे, काळ्या नाने विणलेले जाळे, काळाने विणलेले जाळे,
काळाने भिनलेले जाळे.
करील काळे आपल्या आता काळ्या करणी सवे, करील काळे आपले आता काळ्या करणी सवे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही.
तुफानातले दिवे,
तर मंडळी, तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जरांगे पाटील यांच्या पोहोचवण्याचे कार्य Sunil News करत आहे.
कवी वामनदादा कर्डक यांनी लिहिलेलं एक गीत आहे. खर तर आजपर्यंत या गीताची ओळख केवळ भीमगीत अशी होती. या ठिकाणी काही बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मनोज दादा जरांगे पाटील यांचा फोटो आणलेला आहे, सगळ्यांना दाखवा. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गावरती चालायचंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाचा आदर करत आम्हाला पुढे पावलं टाकायची आहेत. आणि मनोज दादा जरांगे पाटील म्हणतील त्या दिशेनंच पावलं टाकत आम्हाला चालायचं आहे. म्हणून तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे,
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
एका दिव्याने पेटवलेले, चरितेसाठी पाठवलेले, चरितेसाठी पाठवलेले, चरितेसाठी एका दिव्याने पेटविलेले, चरितेसाठी पाठविलेले,
पाठवलेले, साठी पाठवलेले, साठी पाठवलेले.
काळ्या राणी अखंड येथे, काळ्या राणी अखंड येथे फिरती आमचे धवे, काळ्या राणी अखंड येथे फिरते आमचे धवे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
वा.
जळू परंतु धरती उजळू, जळू परंतु धरती उजळू, प्रकाश येथे उधळू, प्रकाश येथे असाच उधळू, सदा चांदणे सुखी नांदणे, सदा चांदणे सुखी नांदणे हेच आम्हाला हवे, सदा चांदणे सुखी नांदणे हेच आम्हाला हवे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
हे तुफान वारा पाऊस धारा, तुफान वारा पाऊस धारा, मुळी नामा शिवे, तुफान वारा पाऊस धारा, मुळी नामा शिवे. सगळ्यांचे हात वर आणि टाळ्या वाजवत. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.